विनापरवाना औषध विक्री करणाऱ्यांवर कारवाई, श्रीमती जमादार. नंदुरबार. अन्न व औषध प्रशासनामार्फत जिल्ह्यात विनापरवाना औषध विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली असल्याचे अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त श्रीमती अ व्ही जमादार यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे. जिल्ह्यातील मंगळ बाजार परिसरातील मे हरीश ट्रेडर्स या जनरल स्टोअर्समध्ये ॲलोपॅथिक औषधी क्रीम्स विनापरवाना विक्री करत असल्याने या ठिकाणी छापा टाकून तपासणी करून रुपये तेवीस हजार चारशे अठ्ठेचाळीस किमतीचा साठा जप्त करण्यात आला असून विनापरवाना औषध विक्रीची कारवाई नुकतीच करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व व्यावसायिकांनी विनापरवाना औषध विक्री अथवा साठवणूक करू नये. असे करताना आढळल्यास त्यांच्याविरुद्ध औषधे व सौंदर्य प्रसाधने कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली, असे आवाहनही सहाय्यक आयुक्त श्रीमती जमादार यांनी प्रसिद्ध पत्रकान्वये केले आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त अश्विनी जमादार, सह आयुक्त मिलिंद पाटील यांच्या मार्गदर्शनाने औषध निरीक्षक की सु देशमुख, ए बी मुळे यांनी केली आहे. सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.